तोंडोलीच्या उपसरपंचपदी काँग्रेसचे नितीन मोहिते यांची निवड. काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येत भाजपला दाखवला कात्रजचा घाट. तोंडोली, तालुका कडेगाव येथील उपसरपंच रणजित मोहिते यांनी ठरल्या कार्यकालाप्रमाणे आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त झालं होतं. रिक्त झालेल्या पदासाठी आज सरपंच जालिंदर कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया ग्रामपंचायतीच्या सभागृहात पार पडली. यावेळी काँग्रेसचे दोन्हीही गट एकत्र येत 7 मते नितीन मोहिते यांना मिळाली, तर भाजपचे उमेदवार केशव मोहिते यांना 5 मतं मिळाल्यानं नितीन मोहिते यांची या अटीतटीच्या लढतीत बहुमतानं उपसरपंचपदी निवड कार्यक्रमाचे अध्यक्ष जालिंदर कुंभार यांनी जाहीर केली. निवडणूक प्रक्रियेनंतर माजी उपसरपंच रणजित मोहिते यांनी उपस्थित सदस्यांचे आभार मानले, तर कार्यकर्त्यांनी गुलालांची उधळण करत उत्सव साजरा केला. गावच्या राजकारणात काँग्रेसच्या विजय मोहिते गटाचे सरपंच पदासह 4 सदस्य, तर काँग्रेसच्या पक्षाच्या दुसऱ्या गटाचे 3 सदस्य होते आणि भाजप गटाचे 5 सदस्य असं पक्षीय बलाबल होते. काँग्रेसमध्ये 2 गट विभागले गेल्यानं विजय मोहिते यांचे पारडे जड झाले होते. मोहितेंना रोखण्यासाठी काँग्रेसच्या दुसऱ्या गटानं भाजपशी हातमिळवणी करत उपसरपंच पदाची पहिली 2 वर्ष आपल्या गटाकडे खेचून घेतली व नंतरची 3 वर्ष भाजपला देण्याचं अभिवचन दिले होते. मात्र या उपसरपंच पदाच्या निवडणुकीत काँग्रेसचे दोन्हीही गट एकत्र येत भाजपला दिलेल्या अभिवचनाला कात्रजचा घाट दाखवण्यात आला. तर आम्ही युती केली त्यावेळी जे भाजपचे सदस्य होते त्यांना पाठिंबा देणार आहोत अशी भूमिका घेणाऱ्या काँग्रेसच्या गटानं आपली भूमिका बदलल्यानं युतीच्या वेळी अणाभाका घेतलेले भाजपचे कार्यकर्ते तोंडघशी पडले. गावच्या स्थानिक राजकारणात पहिल्यांदाच ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी देवी मंदिरात दिलेला शब्द फिरवल्यानं सुज्ञ मतदार आणि ग्रामस्थांच्यात उलटसुलट जळजळीत प्रतिक्रिया व्यक्त होत होत्या. तर काँग्रेसच्या गटानं शब्द फिरवल्यानं भाजपच्या कार्यकर्त्यांना पक्षरोषाला सामोरं जावं लागलं. या निवडीवेळी सरपंच जालिंदर कुंभार, ग्रामसेवक SR Pratap, Abhaykumar Mohite, Ranjit Mohite, Keshav Mohite, Nitin Mohite, Sunita Mahapure, Mangal Gurav, Sunanda Hazare, Reshma Mohite Patil, Deepshree Mohite, Babutai Mohite, Shamsuddin Mulani यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.
नमस्कार. आमचे नेते, सांगली जिल्ह्याचे नेते डॉक्टर विश्वजित कदम व आमचे मार्गदर्शक व आमचे नेते शांताराम बापू कदम, जितेशभाई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या तोंडोली गावच्या काँग्रेस पार्टीनं एक माझ्यावरती विश्वास टाकला आणि माझी उपसरपंच म्हणून, तोंडोली गावचा उपसरपंच म्हणून निवड केली. त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो व इथून पुढे येणाऱ्या काळात गावासाठी सत्कर्मी, गावासाठी वेळ सत्कार.